स्वर्गीय प्राध्यापक प्रकाश पगारिया यांच्या 41व्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित 41व्या रक्तदान शिबिरात 53 जणांचे रक्तदान. कासारवाडी पुणे येथील पार्श्वनाथ युवक मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वर्गीय प्राध्यापक प्रकाश पगारिया यांच्या 41व्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन आधार ब्लड बँकेचे जनसंपर्क प्रमुख मकरंद शापूरकर यांच्या सहकार्याने आयोजित केले गेले. मंडळाच्या या 41व्या रक्तदान शिबिरामध्ये आज दिनांक 1 डिसेंबर रोजी 53 जणांनी रक्तदान केले. पार्श्वनाथ युवक मंडळाच्या वतीने गेली 41 वर्ष सातत्याने ह्या रक्तदान शिबिरात शिबिर आयोजित केले जाते. पार्श्वनाथ युवक मंडळाच्या वतीने गेली 41 वर्ष सातत्याने ह्या दिवशी रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. मंडळाकडे सुमारे 3500 रक्तदात्यांची सूची असून अनेक गरजूंना मोफत रक्त दिले जाते. रक्तदान शिबिराच्या आयोजनासाठी युवक मंडळाचे प्रमुख कार्यकर्ते श्रेयश पगारिया, पंकज कांकरिया, श्रेणिक मंडलेचा, राहुल, कल्पेश, मयूर, विपुल पगारिया, प्रशांत बाफना, रोहन बोरा आदींनी परिश्रम घेतले. यासाठी जैन कॉन्फरन्सचे जैन भवन योजनेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अशोक कुमार पगारिया, कासारवाडी जैन श्रावक संघाचे अध्यक्ष विलास कुमार पगारिया, शांताराम जाधव, पार्श्वनाथ सोसायटीचे अध्यक्ष अनिल कुमार कटारिया, शांताराम जाधव, वसंतलाल बोरा, रमणलाल कर्नावट आदी ज्येष्ठांचं मार्गदर्शन लाभलंय. माजी नगरसेवक श्याम लांडे, सामाजिक कार्यकर्ते देवदत्त लांडे, रोटरी क्लब भोसरीचे माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर विधाटे, जयहिंद दौडकर, सुरेश गदिया आदींनी शिबिरास भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहे. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.